हॅलो, नमस्कार मुलांनो. चला ते Marathi इयत्ता 9वी अक्षरभारती या पुस्तकातला आपण आता तिसरा भाग सुरुवात करत आहोत. तर तिसऱ्या भागामधली 9वी कविता जी आहे उजाड उघडे माळरानही, म्हणजे जे माळरान आहे, ओपन लँड जो आहे तो कसा आहे, उजाड आहे, म्हणजे अगदी बॅरन आहे, जिथे एकही झाड वगैरे नाही आहे आणि ते उघडे पडलेले आहे, असेच मोकळे आहे, त्याला माळरान म्हणतो आपण. तर आता ज्या ललिता गादवे या आहेत यांनी ही सुंदर कविता आपल्या सृष्टीमध्ये होणाऱ्या विविध बदलांबद्दल त्यांनी लिहिलेली आहे. तर जेव्हा स्प्रिंग सीझन म्हणजे आपला वसंत ऋतू हा सुरुवात होतो आणि त्यावेळेला सृष्टीमध्ये कशा प्रकारचे बदल होतात, म्हणजे ज्या वेळेला ना शिशिरमध्ये जी पालवी असते, छोटी छोटी पालवी असते, ती झाडाची सगळी पानं झडून जातात आणि त्यानंतर स्प्रिंग सुरुवात होताना, वसंत ऋतूची सुरुवात होताना त्याच्यामध्ये छोटी छोटी पालवी यायला सुरुवात होते आणि सगळीकडे झाड पूर्णपणे पुन्हा हिरवंगार होतं. तर अशा प्रकारच्या वेगवेगळ्या ज्या सृष्टीमध्ये होणाऱ्या बदलाव आहेत त्याच्याबद्दल त्यांनी खूप सुंदर आणि मनमोहक असं वर्णन या कवितेत केलेलं आहे. आणि हे वर्णन खूप सुंदर आहे, कारण आपण एक नॉर्मल पीपल म्हणून आपण ना ते सगळं एवढं लक्ष देत नाही या सगळ्या गोष्टींकडे, पण एक कवी जो आहे किंवा एक कथाकार जो आहे किंवा मग जे रायटर्स असतात ते ना या सगळ्या गोष्टींकडे खूप बारकाईने पाहतात आणि ते आपल्या भाषेमध्ये आणि त्याला एवढं सुंदर करून लिहितात ना की आपल्याला मग तेव्हा कळतं की खरंच आपली सृष्टी जी आहे त्याच्यामध्ये किती बदलाव होत असतात आणि त्या बदलावामुळे आपली सृष्टी किती सुंदर, मनमोहक आणि छान अशी दिसते. सो चला आपण आता सुरुवात करूया कवितेला. तर आधी आपण संदर्भ दिलेला आहे तो पाहूया. तर 1954 त्यांची जन्मतारीख आहे. प्रसिद्ध कवयित्री फसवी क्षितिजे, क्षितिज पाहिलेलं असेल तुम्ही, अग्निजळ, संवेदन इत्यादी कविता संग्रह, या कविता संग्रह आहेत. आयुष्याच्या काठाकाठाने, दुःख आणि अश्रू, प्राजक्ताची फुले आणि दाह हे कथासंग्रह, म्हणजे या स्टोरीज आहेत त्यांच्या. नाळबंदाची कहाणी, खिडकीतलं आभाळ हे ललित गद्य प्रसिद्ध, म्हणजे ते हे गद्य लेखन लिहिलेलं आहे त्यांनी, तर ते सुद्धा खूप त्यांचं प्रसिद्ध आहे. प्रस्तुत कवितेत कवयित्रींनी वसंत ऋतूच्या आगमनाने सृष्टीच्या निसर्ग सौंदर्यातील बदलांचे, म्हणजे वेगवेगळे बदल, एक बदल असेल तर बदलाचे येणार, हे बदलांचे आहे म्हणून हे प्लुरल फॉर्ममध्ये आलं, तर बदलांचे मनमोहक वर्णन केले आहे. जसं मी सांगितलं, खूप मनमोहक असं वर्णन केलेलं आहे. चला आता सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी ना आपण पाहूया की आपले मुख्य ऋतू कोणते असतात. हिवाळा, पावसाळा, उन्हाळा, नंतर पावसाळा, बरोबर? असे आपले तीन ऋतू असतात. तर या ऋतूंचेच उपऋतू जे आहेत मराठीमध्ये आपण म्हणतो ते ते उपऋतू कोणते आहेत? हेमंत, शिशिर, वसंत, ग्रीष्म, वर्षा, त्यानंतर शरद. ओके. तर आता जो वसंत ऋतू आहे हा हिवाळा जेव्हा सुरुवात होतो ना त्यावेळेला असतो वसंत ऋतू. ही माहिती तुम्ही लिहून घेऊ शकता. आणि वसंत ऋतूला ना आपण ऋतूंचा राजा म्हणतो आणि तो ना चैत्र महिन्यामध्ये असतो, ज्या वेळेला झाडांना नवीन पालवी यायला सुरुवात होते तर त्यावेळेला तो असतो. ठीक आहे, म्हणून त्याला वसंत ऋतूला आपण ऋतूंचा राजा असं म्हणतो. म्हणजे अगदी झाड जे आहे ना ते बहरण्याचं काम वसंत ऋतू करतो. चला तर आपण सुरुवात करूया. स्वागत करण्या वसंत ऋतूचे रंग उधळले दिशा दिशांना. म्हणजे वसंत ऋतूचे स्वागत करण्यासाठी पूर्ण आकाशात चारी दिशांना म्हणजे पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, <coughs> सॉरी, आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य म्हणजे सगळ्या दिशांना, दिशा दिशांना रंग उधळले. म्हणजे आकाशामध्ये असे विविध रंग छटा दिसत आहेत. लाल, गुलाबी, निळा, तांबडा असा रंग जो आकाशात दिसतो ते जणू ना रंग उधळलेले आहेत. आणि ते कशासाठी उधळलेले आहेत रंग? कारण आता वसंत ऋतू येणार आहे आणि त्याचं स्वागत करायचं आहे. बेरड कोरड इथली सृष्टी घेऊन आली ती नजराणा. आणि जी बेरड अशी पूर्ण काय आहे, सृष्टी आहे, हां, आणि इथली सृष्टी जी आहे बेरड आहे, कोरड आहे, बॅरन आहे, पूर्ण ड्राय झालेली आहे. त्यांच्यासाठी ती काय घेऊन आली आहे? वसंत ऋतू जी आहे काय घेऊन आलेला आहे? नजराणा म्हणजे गिफ्ट, गिफ्ट घेऊन आलेला आहे. गर्द पोपटी लेऊन वसने मुरडत आली लिंबोणी. आणि एकदम गर्द असे पोपटी, गर्द म्हणजे डार्क असे पोपटी रंगाचे कपडे घालून जसं की लाजत मुरडत एखादं लहान मूल कसं येत असतं त्याप्रमाणे लिंबोणी जी आहे, लिंबाचे झाड ते आलेले आहे असं म्हणतात. म्हणजे त्याच्यावर सुद्धा हिरव्या हिरव्या फुलांची अशी छोटी छोटीशी पालवी यायला सुरुवात झालेली आहे. आणि ती पालवी जी आहे ती असं वाटत आहे की त्याने गर्द पोपटी रंगाचे कपडे घातलेले आहेत जणू काही. तर वसन म्हणजे कपडे. गर्द तांबडी कर्णफुलेही घालून सजली नागफणी. तर नागफणी ना एक प्रकारचं कोरफड आहे, कॅक्टस, त्याला काटे काटे खूप असतात. पण या ऋतूमध्ये ना त्याच्यावर सुद्धा फुलं यायला सुरुवात होतात. आणि ती फुलं कशी असतात, अगदी जर्द तांबडी, म्हणजे तांबडी म्हणजे लाल, तर एकदम डार्क रेड कलरची अशी असतात, गडद एकदम. आणि ती जणू ना ती फुलं जी आहेत ना ती कर्ण फुलं आहेत, कानात घातले आपण जसं कानामध्ये घालतो तसं ती घालून आलेली आहे, सजली आहे असं सांगितलेलं आहे. म्हणजे सृष्टीचं एवढं सुंदर वर्णन केलेलं आहे. आपण झाडामध्ये एखादं फूल पाहतो, हो किती छान फुल आहे ना, आपण एवढंच बघतो. पण इथे बघा त्याची रचना, त्याचं म्हणजे एक प्रकारे <coughs> रिलेटेड कसं केलेलं आहे की जसं ती कर्णफुले आहेत कानात घालण्याची.
लुसलुस पाने अंगोपांगी झुले वड हा दंग होऊनी. आता जो वड झाड आहे वडाचं, ते काय करत आहे? एकदम कोवळी कोवळी पानं जी अंगावर अशी अंगोपांगी पूर्ण अंगावर तिने घेतलेली आहेत आणि ती अशी मस्त हवेवर झुलत आहे असं सांगितलेलं आहे. त्यानंतर दुरंगी चुनरीत उभीही घाणेरीही नटुनी थटुनी. आता घाणेरी हे सुद्धा ना एक प्रकारचं झाड आहे आणि त्याच्यावरती पिवळी आणि अशी लाल अशी मस्त फुलं येतात आणि छोटी छोटी सुंदर फुलं असतात आणि त्यांचा असा गुच्छ असतो एक तयार झालेला. तर जसं का आता ती दुरंगी म्हणजे दोन रंगांची, पिवळी आणि लाल या दोन रंगांची चुनरी जसं तिने ओढून घेतलेली आहे. चुनरी म्हणजे आपण माहिती आहे ओढणी, आपण जी ओढणी घेतो, तर जणू तिने ओढणी ओढून घेतलेली आहे घाणेरीने आणि ती मस्त नटून थटून उभी आहे. आणि आता काय चाललेलं आहे? वसंत ऋतू आलेला आहे, आगमन झालेलं आहे आणि इथे सगळेजण स्वागत करतायत. सळसळ झळझळ पिंपळ पाने मऊ मुलायम मोर पिसारी. पिसापरी, पिसापरी म्हणजे मोर पीस जे आहे त्याच्यासारखा. तर सळसळणारी आणि झळझळ करणारी अशी पिंपळाची जी पानं आहेत ती कशी आहेत? मऊ आहेत, मुलायम आहेत आणि ती कशी वाटतायत? जसं काय पिंपळ आपलं मोर असतो ना, मोर असा पिसारा पूर्ण फुलवून उभा आहे मस्त असं वाटत आहे. म्हणजे पिंपळाची पानं तुम्ही पाहिलेली असेल, हिरवी हिरवी असतात आणि अशा शेपची असतात. त्यानंतर सांबर लाल कळ्यांनी लखडून उभे स्वागता पाणदरीवरी. आता पाणंदी काय आहे? हे पण एक प्रकारचं फूल आहे. तर त्यामुळे ते काय म्हणत आहे की ते जणू तिथे एखादा सांबर जो आहे हरण, तो असा ना उभा आहे झाडांच्या फुलांच्या मागे आणि त्याच्या अंगावरती वाटते की पूर्ण ना असं कळ्यांनी तो लखडून गेलेला आहे आणि तो पण स्वागतासाठी उभा आहे असं वाटत आहे. तर त्यानंतर आणि पाणंदीवरी म्हणजे स्वागता पाणंदीवरी. तर हे काय झालं, एकदम छोटासा रस्ता असतो ना असा छोटं, तिथे तो पण उभा आहे नॅरो लँडमध्ये. पळस फुले ही बहरून आली. आता पळसाची फुलं असतात रेड कलरची, ती पण ती काय झालेली आहे, ती पण बहरून आलेली आहेत, भरलेली आहेत. या मातीच्या अंकावरती, अंकावरती म्हणजे अंक म्हणजे मांडी, तर मांडीवरती ती पूर्ण पसरून आलेली आहेत. कोणती? तर पळसाची फुलं रेड कलरची. कुसुमे सारी या जगतातली पाहून त्यांना मनात झुरती. आणि ती एवढी सुंदर वाटत आहेत ना पळसाची फुलं की त्यांना बघून जी इतर सगळे फुलं आहेत, कुसुम म्हणजे काय फुलं, ती काय करत आहेत, ती ईर्ष्या करत आहेत, म्हणजे ते जेलस होत आहेत त्या, ते सगळं पाहून. जगातली सगळी फुलं पळसला पाहून काय होत आहेत की त्या जलस करत आहेत, ईर्ष्या करत आहेत की पळसाचं हे जे फूल आहे ते किती सुंदर वाटत आहे म्हणून.
आंब्याच्या मोहरातून आली कोकिळेची सुरेल तान. आता आंबा जो आहे, आता या महिन्यामध्ये आंब्याचं झाड जे असतं त्याला मोहर यायला सुरुवात होतात. आता जे कोकणात वगैरे राहणारे आहेत किंवा जिथे आंबे खूप होतात, जिथे झाडं आहेत, त्यांनी पाहिलेलं असेल, त्या मुलांना माहीत असेल की आंबा येण्याच्या आधी झाडामध्ये अशी बारीक बारीक ना अशी मस्त मोहरं आलेली असतात, म्हणजे आंब्याची फुलं आलेली असतात आणि नंतर त्या फुलांमध्ये आपल्याला फळ येतं. पण आता ज्या वेळेला मोहर लागलेला आहे ना, त्यावेळेला झाडांमध्ये कोकिळा पक्षी बसून काय करत आहे? तान, सुरेल तान देत आहे. म्हणजे एकदम एखादं सुंदर गाणं जे असतं ना, त्याला सूर देत आहे. उजाड उघडे माळरानही गाऊ लागले वसंत गान. आता जे उजाड उघडे माळरान होते, आता ते काय करत आहे? ते आता वसंत गान गात आहे. कारण वसंत ऋतू आल्यामुळे काय झालेलं आहे? सगळीकडे एवढी सुंदरता आलेली आहे पूर्ण. आणि त्यामुळे ना ते काय करत आहे? त्याचं स्वागत केल्यानंतर आता त्याचं गाणं गात आहेत, कारण वसंत ऋतू आल्यामुळे जे रान आहे ते बहरून गेलेलं आहे. सो इथे मी लिहिलेलं आहे, घाणेरी म्हणजे लाल पिवळी फुले असलेलं रोप. तर तुम्ही सुद्धा अशी काही माहिती आहे लिहून घ्या, व्यवस्थित अभ्यास करा आणि पोएमसुद्धा जी आहे ना ते रिवाईज करून घ्या, म्हणजे तुम्हाला आन्सर लिहिताना खूप सोपं जाईल. नववीला काही पोएम कंप्लीट करायला नाही येत, पण तरीसुद्धा आपल्याला पोएम लर्न करायची आहे, त्याचा भावार्थ पाहायचा आहे, कारण त्यामुळे ना तुम्हाला परीक्षेमध्ये जेव्हा चार ओळी दिल्या जातील तर त्याचा भावार्थ तुम्ही लिहू शकाल. सो अर्थ लिहायचा असतो त्यावेळेला. सो अशा प्रकारे आपली ही कविता कंप्लीट झालेली आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये मी ह्याचा स्वाध्याय तुमच्याबरोबर शेअर करेन, नक्की पहा. कवितेचा पूर्ण अर्थ जसा लिहायचा आहे तो सुद्धा दाखवेन मी. सो भेटूया पुन्हा. Till then bye bye, thank you.